थोड़े अनाड़ी है, थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। थोड़े अनाड़ी है, थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। हमें प्यार चाहिए और कुछ पैसे भी, हम ऐसे भी हैं, हम हैं वैसे भी। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, उल्टी सीधी जैसी भी है अपनी यही कहानी। थोड़ी हम में होशियारी है, थोड़ी है नादानी, थोड़ी हम में सच्चाई है, थोड़ी बेईमानी।
जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. बोबाटे सर, आपण लवकरात लवकर विचारपीठावरती येणार. सन्मान्य बोबाटे सर, अदृश्य शक्ती पण चराचरात वास करणारे शक्ती म्हणजे बोबाटे सर. आवडला की नाही? काही म्हणत असेल बाबा, ते सोडणं बे बाबा, माईक जाऊ दे ना जेवण करायले. पण जर आपणच आपल्या पोरींचा सत्कार सन्मान केला नाही तर मग करेल कोण? एकदा जोरदार उत्स्फूर्तपणे आपण टाळ्यांचा कडकडाट देऊ. या भुंबर भुंबरो श्याम रंगी भुमरलो. खरंच असं वाटलं की जणू काही दादा तुम्ही म्हणजे शाहरुख खान आहे आणि आम्ही म्हणजे रेल्वेचे डबे आहे. वाटलं की नाही? एकदा जोरदार टाळ्या आपल्या कोरिओग्राफर दादांसाठी. यांचे डायरेक्टर कोण? Are you choreographer? Choreographer कोण आहे? Who is the director of this song? So please come on the stage. Yes, yes, yes. Pandeyji, please join with us. Choreographer कोण आहे या डान्सचे? चला उमेश सर, एकदा जोरदार टाळ्या उमेश सरांसाठी. अतिशय सुंदर परफॉर्मन्स आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि एक बोबाटे सरांकडून सूचना आलेली आहे, सर्व प्रोग्राम झाल्यानंतर 10 मिनिट आपले फौजी डान्स करणार आहे आणि ज्या फौजी इंटरेस्टेड आहे जेवण सोडून त्या सुद्धा डान्स करणार. Ready? So next, Kunal Shende. गाण्याचे नाव कुणाल शेंडे. सॉरी, कुणाल, क्षमा असावी. ओके, ओके, नाही, <laughs> क्षमा असावी, वयानुसार होतं. या future officers, the second line of defence, all NCC cadet, please join with. वा, आनंदवन, बाबा आमटेंच्या चरित्रातनं मार्गदर्शन घेऊन आणणारे व्यक्ती. बाबा आमटे बरेच वेळा म्हणायचे की भान ठेवून योजना आखा आणि बेभान होऊन ते अंमलात आणा. ओ देश मेरे. आणि खरंच मला असं वाटतं की आपल्याला डान्स बेभान होऊन करायचा आहे, बरोबर की नाही? गुड. ओ देश मेरे. अरे दादा, ते बॉर्डर सील झालेली आहे. या, are you ready? Wait, wait, wait. या. दादा, शेवटलं गाणं कोणतं आहे? सागर दादा, किती राहिलं? एक शेंडे शेंडे साहेब कुठे आहे शेंडे? या. Ready? Ready coach, are you ready? या.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
जय हिंद कैप्टन, आपकी छुट्टी रद्द की गई है। आपको जल्द से जल्द सरहद पर रिपोर्ट करना होगा।
Yes sir.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब जो भी हो शोला बनके पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बनके पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। निकले हैं मैदान में हम जान हथेली पर लेकर, अब देखो दम लेंगे हम जाके अपनी मंजिल पर। खतरों से हंस के खेलना, इतनी तो हम में हिम्मत है। तोड़े कलाई मौत की, इतनी तो हम में ताकत है। हम सरहदों के वास्ते लोहे की एक दीवार है, हम दुश्मनों के वास्ते होशियार हैं, तैयार हैं। हर रास्ते में, हर वादी में, हर पर्वत में सदा दिन हम जीतेंगे, हम जीतेंगे, हम जीतेंगे हर बार। कदमों से कदम मिलते हैं।
दुश्मनों ने हमारे देश पे हमला बोल दिया है।
दिल दुश्मन के हिलते हैं, कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
जवानों, जंग छिड़ चुकी है। इस बार हमें दिखा देना है, भारतीय महिलाएं भी जवानों के साथ कंधे से कंधा मिलाकर सरहद की रक्षा करने को तैयार हैं। How's the josh? How's the josh?
सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहावं आणि आउटस्टँडिंग परफॉर्मन्सला आपण मानवंदना द्यावी. एकदा स्वतःच्या जागेवरती एकदा भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आणि खरोखरच जेव्हा निलिंग पोझिशन मध्ये आपण होतात, आपण क्रोलिंग करताना दिसला आणि या दादा समोर येतो, खरोखर कौतुकास्पद आहे की जसा एका जवानाला लागल्यानंतरही तो न थांबता न चुकता युद्ध प्रारंभ करतोच आणि त्याच युद्धजन्य स्थितीची सुरुवात आमच्या दादांनी केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या दादांसाठी. येस, 2 मिनिटं बोलायचं आहे, बोलायचं आहे या. त्यानंतर जय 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 जय. धन्यवाद. यांच्या सत्कारासाठी अमनजी टेंबुर्डे सर, ऋषी मडावी सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावरती येऊन या आपल्या सर्व नररत्नांचा सन्मान करायचा आहे. पारखी सर, आपणा सुद्धा विनंती आहे की आपल्याला विचारपीठावरती येऊन आपल्याला सन्मान करायचा आहे. सन्माननीय पारखी सर. खरंच अच्छा, पारखी सरांचं माझं आहे, बरेच वेळा आम्ही चॅटिंग चुटिंग आमचं चालू राहते. येस सर, जय हिंद. या, आम्ही OTA नागपूरला सोबत होतो पारखी सर आणि आम्ही, आणि फार मजा आमच्या ट्रेनिंगमध्ये केलेले आहेत. असे आमचे मित्रबंधू right now captain mister Parkhi sir. एकदा जोरदार टाळ्या सन्मान्य कॅप्टन पारखी सरांसाठी. या पारखी सर, बरेच दिवसाचं आपलं बोलणं झालेलं होतं की आपल्याला एकदा प्रोग्रामला जायचं आणि खरं या वरोरावासियांचं अगदी हृदयाच्या तळापासून खूप खूप धन्यवाद की एवढा नेत्रदीपक सोहळा आणि एवढा भव्य दिव्य सुंदर असं आयोजन ना भूतो ना भविष्यती आपलं केलं. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांनी स्वतःसाठी आपण करावं. धन्यवाद. या सन्मान्य कुणाल
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन.
तेरी हवा पे जिंदा।
यानंतर solo dance Kunal Shende. Yes.
जय हिंद कैप्टन, आपकी छुट्टी रद्द की गई है।
सर, एक डान्स राहिलेला आहे, एक डान्स. आणि मी विनंती करतो की या विचारपीठाच्या समोरून आपण जाऊ नये, कारण हा प्रोग्राम live आहे.
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो
असं म्हटलं जातं की सैनिकांच्या समोरून आणि गाढवाच्या मागून कधीच जायचं नसतं. या पारखी सरांचे आई वडील, आमचे आई बाबा आलेले आहे. मी आई बाबांना सुद्धा विनंती करतो की आपल्याला विचारपीठावरती यायचं आहे, कारण की खरंच पारखी सरांसारखे एका धडाडीचा आणि नेतृत्व क्षमता असलेला एक शिक्षक अधिकारी आणि आता जणू काही आमचे NCC अधिकारी. एकदा जोरदार टाळ्या पारखी सरांसाठी, की काही लोकांना पारख नसते. आदरणीय पारखी सर, काही लोकांना पारख नसते विद्यार्थ्यांची, पण आपलं सरनेमनुसार आपलं खरंच कला कौशल्य पारखण्यासारखंच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की NCCला जे लाभलेले अधिकारी आहे पारखी सर, आपण पारखून आणि खऱ्या अर्थानं हाताळलेले सक्षम अधिकारी. एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय पारखी साहेब आणि पारखी सरांच्या या चमूसाठी. भारत माता की, वंदे, जय जवान, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारतीय शूरवीर सैनिकांचा. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर first and last dance, Kunal Shende. संदेशे आते हैं सोलो डान्स. कुणाल दादा, मी बरेच वेळा सूचना केलेली आहे की सर, कृपया या विचारपीठाच्या इकडनं आपल्याला जायचं आहे. Live मध्ये आपल्याला तेच दिसतं. आपल्या एवढ्या चांगल्या प्रोग्रामला लोक मग गालबोट ठेवतात की प्रोग्राम तर भलताच चांगला, याच्यात तर बाई माणसंच फिरत आहे. हे वास्तविकता आहे. असं वाटतं की आपल्या एखाद्या ठिकाणी लग्न आहे आणि आपण लग्नाच्या समारंभात आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की असं आपलं होऊ नये, कारण की liveला बरेच लोक कमेंट, काही लोक शेअर सुद्धा करत आहे आणि 2 मिनिटं आपलं live बंद होतं तर लगेच चटकन आपल्याला फोन आलेला आहे. या तर मला असं वाटतं दादा, फोटोग्राफी झाली असेल, तो नक्कीच फौजमध्ये जाणार. त्याचे वडील फौजी आहेत, तोही फौजीमध्येच जाणार. आपल्या टाळ्यांचा गजर आपल्या छोट्याशा गोंडस आणि गोजिरवाना आपल्या बाळासाठी. क्या बात है. एक मिनिट, माझी मेमरी स्टॉप झाली, एक मिनिट. हा, वडील, यस, क्या बात है. जोरदार टाळ्या. ह्या मुलांबद्दल काय बोलावं बाबा, दोन्हीही शस्त्र आणि शास्त्र त्याच्याकडेच आहे. खूप खूप अभिनंदन. कुणाल, are you ready? दादा, कंटिन्यू प्लीज.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, तुझे सलाम, तुझे सलाम।
हॅलो, सागर दादा, आपण तिथंच थांबावं. सागर दादांना विनंती करतो की सागर दादांनी आपल्या शेंडे साहेबांचा सत्कार करावा. दोन्ही मोठी मोठी माणसं विचारपीठावर असलं की काळजीच पडते काय बोलावं. आणि टाळ्यांचा तुमचा प्रतिसाद आहेतच. धन्यवाद. पण खरंच गंमत जम्मत जरी असली, फार आम्हाला आनंद वाटत आहे. घेरडे साहेब कुठे आहेत? 18 घंट्याचा प्रवास आम्ही अहमदाबाद गुजरातवरनं कंटिन्यू आलो तर थकलं नाही आणि आज तर बिलकुल थकूच दिलेलं नाही तुम्ही वरोराकरांना. खरंच MH 34 मध्ये फार जबरदस्त दम आहे. झालं? हो हो, एक मिनिट.
हॅलो, माझं नाव कुणाल नामदेव शेंडे. मी कैलासवासी नीलकंठराव शिंदे या कॉलेजमध्ये थर्ड इयरला आहे. मी सैनिकांविषयी थोडं दोन शब्द बोलते. 10 रुपयाच्या कापडात कोणी पण लपेटून जातात, पर तिरंग्यात लपटून जाण्याची शानच वेगळी असते. जय हिंद.
धन्यवाद साहेब. म्हणून एक शायर सुद्धा तुमच्याच या वाक्याला पुढे नेतात आणि म्हणतात की फौजी है जिंदगी मेरी, उसी में हमारा अंत होगा. काय म्हणतात की फौजी है जिंदगी मेरी, उसी में हमारा अंत होगा. गोली दुश्मन के सीने पे होगी और कफन पे हिंदुस्तान का तिरंगा होगा और कफन पे हिंदुस्तान का तिरंगा होगा. यानंतर बोबाडे सर आणि सर्व चमू, Are you ready? दादा, देशभक्तीपर चांगले चांगले गाणे. हा, नेट नसलं तरी हे आम्ही फुल नेटवर्क मध्ये आहे सध्या. तुमचं नेट नसलं तरी चालते. आमच्या माई माऊलींना जर असेल तर आपण काळजीवाहूपणा केल्यापेक्षा आपण जेवण करायला जाऊया. आणि खरंच आमच्या माई माऊलीला डान्स करायचा असेल तर yes, you are ready. चला दादा, करा की स्टार्ट.
चला, धन्यवाद. live आता बंद करता की कंटिन्यू करता? <laughs> कारण की दरबार, धन्यवाद, दरबार झाल्यानंतर आपला हेच असते आपल्या युनिटला. चला, एकदा जोरदार टाळ्या या आपल्या खरंच सह्याद्री या live चॅनलसाठी एकदा जोरदार टाळ्या. दादा, खूप खूप धन्यवाद. आपल्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आणि कदाचित श्वासाच्या ध्यासापर्यंत सुद्धा जेव्हा जेव्हा आम्हाला गरज वाटेल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या चॅनलला खरंच द्विगुणित करू. आपला खूप खूप धन्यवाद देतो. कोणाला काही बोलायचं, कोणाला काही ऐकायचं? Yes, thank you दादा, thank you so much. Yes, yes, yes. Gharde साहेब, आपण जेवण केलं नसेल तर please join with us. बरं.